नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव, स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी Pune यांच्यातर्फे एक नोटीस काढण्यात आलेली आहे. तर यामध्ये आपण पाहू शकता, महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या पात्र उमेदवारांसाठी मुंबई, Pune, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर व नागपूर या ठिकाणी JEE आणि neet प्रवेश परीक्षापूर्व शिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. इथे तुम्ही खाली वाचू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था Pune मार्फत महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी JEE आणि neet या प्रवेश परीक्षांचे निशुल्क अनिवासी प्रशिक्षण खाजगी प्रशिक्षण केंद्राच्या मार्फत मुंबई, Pune तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर व नागपूर या ठिकाणी प्रत्येकी JEE साठी 100 व NEET 100 जागांकरिता प्रशिक्षण राबविण्यात येत आहे. तर यामध्ये तुम्हाला सहभागी होण्यासाठी जो शेजारी QR code दिसत आहे त्याला तुम्हाला स्कॅन करायचं आहे व ऑनलाईन फॉर्म जो आहे तो भरून घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपल्याला इथे बघायचे आहे की आपल्याला पात्रता काय आहे. तर सगळ्यात पहिलं म्हटलं तर आपल्याला इथे उमेदवार जो आहे तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असायला पाहिजे. त्यानंतर उमेदवाराकडे महाराष्ट्रातील अनुसूचित जातीचा दाखला व अधिवास असावा लागेल. त्यानंतर उमेदवार शैक्षणिक वर्ष सन 2024-25 मध्ये इयत्ता 11वी विज्ञानचे शिक्षण घेत असावा. इयत्ता 11वीमध्ये सायन्सने शिक्षण घेत असलेला विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे. त्यानंतर रुपये 8 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न मर्यादा असलेला उमेदवार प्रशिक्षणासाठी पात्र असेल. अनाथ आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराकडे महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून निर्गमित केलेले प्रमाणपत्र आवश्यक राहणार आहे. उमेदवार जर दिव्यांग असेल तर त्याला 40% जास्त दिव्यांगत्व असल्याबाबतचं प्रमाणपत्र जे आहे ते इथे लागणार आहे. त्याची एक साक्षांकित प्रत सादर करावी लागणार आहे. आता इथे पाहूया आपण आरक्षण. तर महिलांना 30% आरक्षण आहे व दिव्यांग असतील त्यांना 5% आरक्षण आहे. जे अनाथ असतील त्यांना 1% आरक्षण आहे. जे वंचितमध्ये येतात त्यांना 5% आरक्षण आहे. वाल्मिकी व तत्सम जाती जसे की होलार, बेरड, मातंग, मांग, मादगी इत्यादीसाठी जागा आरक्षित असतील. त्यानंतर विद्यार्थी निवडीचे निकष. तर विद्यार्थ्यांची निवड कशी होणार आहे पहा. प्रशिक्षणातील सर्व जागांसाठी प्राधान्याने इयत्ता 10वीच्या गुणांच्या आधारे गुणवत्तानिहाय उमेदवारांची निवड केली जाणार आहे. प्रशिक्षणाच्या अटी व शर्ती ह्या पुढीलप्रमाणे असणार आहेत. त्यातली पहिली क्रमांकाची अट आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 30/6/2024 ही राहणार आहे. त्यानंतर प्रशिक्षण कालावधी हा 24 महिन्यांचा राहणार आहे.
निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना प्रशिक्षणादरम्यान 75%पेक्षा जास्त कालावधीसाठी उपस्थितीत राहिल्यास त्या विद्यार्थ्यांना दरमहा रुपये 6,000 एवढे विद्यावेतन देखील देण्यात येणार आहे. निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना पुस्तक संचाकरिता प्रति विद्यार्थी 5,000 रुपये एवढी एक रकमी रक्कम अदा करण्यात येणार आहे. त्यानंतर सदर योजनेबाबत प्रशिक्षणाबाबत काही वाद अथवा धोरणात्मक पेच प्रसंग निर्माण झाल्यास याबाबतचे अंतिम सर्व अधिकार माननीय महासंचालक बार्टी व शासनास राहतील. तर पहा मित्रांनो, जे काही इच्छुक व पात्र उमेदवार असतील त्यांनी दिनांक 13/6/2024 पासून जी लिंक इथे दिलेली आहे https://jee-neet.barti.co.in/public/ या लिंकवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन नोंदणी जी आहे ती करायची आहे. या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे किंवा तुम्ही हा QR code जो दिसत आहे हा QR code scan करून देखील डायरेक्ट त्या लिंकवरती जाऊ शकता व ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर जे कोणी इच्छुक विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरून घ्यायचे. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढील एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.